Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. चोराडे फाटा ते मायणी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, माती मिश्रित मुरुम टाकून रस्त्याचे लेवल करण्याचा ठेकेदाराचा प्रताप. पाटण पंढरपूर या राज्यमार्गावरील अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेले मल्हारपेठ ते मायणी या साठ किलोमीटर रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याची तक्रार स्थानिकांकडून होत आहे. रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असल्यानं प्रवाशांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. चोराडे फाटा ते मायणी या रस्त्याच्या कामासाठी खोदकाम करण्यात आले असल्यानं रस्त्याच्या कामात वापरण्यात येणाऱ्या मोठ्या प्रमाणात माती मिश्रित मुरुम टाकून रस्त्याची लेवल करण्याचा ठेकेदाराचा प्रतापामुळे धूळ उडत आहे. त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. तरी ठेकेदारानं रस्त्यावर नियमितपणे पाणी मारणं बंधनकारक असताना याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना आणि प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. धुळीमुळे आरोग्यावरही विपरीत परिणाम होत आहेत. तर संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाने या कामाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी होत आहे. या रस्त्याच्या कामाकडे जबाबदार अधिकाऱ्यांचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. प्रशासनानं त्वरित लक्ष घालून निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी आणि गुणवत्तापूर्ण रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा, अशी मागणी प्रवासी करत आहेत. तर नियमित पाणी मारल्याची जबाबदारी पार पाडावी आणि नागरिकांच्या आरोग्याला हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी, अशी अपेक्षा परिसरातील ग्रामस्थ व वाहन चालक करीत आहेत. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.